मंडळी, मतदान प्रक्रिया पार पडली आणि आता सर्वांचं लक्ष लागले ते तेवीस तारखेच्या निकालाकडं. आतापर्यंत आपण वेगवेगळ्या जिल्ह्यातील लढतींचा आढावा घेतला, पण मराठवाड्यातील राजकारणाचं केंद्र असलेल्या छत्रपती संभाजीनगरमधल्या लढतींकडे तमाम राज्याचं लक्ष लागलंय. कारण लोकसभा निवडणुकीत जेव्हा मराठा आरक्षण आंदोलनामधून तयार झालेल्या संतापाच्या लाटेत राज्यातील सत्ताधारी महायुतीचा पुरता धुव्वा उडालेला होता, तेव्हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यानं महायुतीला शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संदीपान भुमरे यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी केलं होतं. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीतही मराठा आरक्षण आंदोलनाची झळ जाणवण्याची शक्यता असल्यानं महायुतीला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून अधिकाधिक चांगल्या यशाची अपेक्षा असेल. सद्यस्थितीत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच मुख्य लढत रंगत आहे. मात्र काही मतदारसंघांमध्ये मात्र एम I am हा पक्षही रिंगणात असल्यानं चुरस वाढली आहे. मतदान झाल्याच्या दिवशी लोकांचा जो रिस्पॉन्स होता त्या पार्श्वभूमीवर आपण आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सद्यस्थितीत कुणाचं पारडं जड असून कोण बाजी मारून जाणार आहे याचा थोडक्यात आढावा घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नऊ विधानसभा मतदारसंघातील एकशे त्र्याऐंशी उमेदवारांचं राजकीय भवितव्य बुधवारी ईव्हीएम मध्ये बंद झालं. जिल्ह्यातील तीन हजार दोनशे त्र्याहत्तर मतदान केंद्रांवर बत्तीस लाख दोन हजार सातशे एकावन्न पैकी सुमारे बावीस लाख एक्केचाळीस हजार चारशे एकोणपन्नास मतदारांनी एकूण एकशे त्र्याऐंशी उमेदवारांना मतदान केलं आहे. आता त्यांनी त्यात नेमकी कोणाला पसंती दाखवली आहे हे तेवीस तारखेलाच स्पष्ट होईल. सुमारे नऊ लाख एकसष्ट हजार तीनशे दोन मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवली. सत्तर टक्के मतदान बुधवारी सायंकाळी सहा वाजेपर्यंत झाल्याचा प्राथमिक अंदाज उपजिल्हाधिकारी देवेंद्र कटके यांनी व्यक्त केला. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत पाच टक्क्यांनी मतदान वाढलं आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पासष्ट पूर्णांक पंचेचाळीस टक्के मतदान झालं होतं. मतदाना दिवशी दुपारपर्यंत मतदारांचा उत्साह कमी होता. मात्र उमेदवारांनी मतदारांना बाहेर काढण्यासाठी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना सूचना केल्यानंतर मतदारांना केंद्रापर्यंत आणलं. दुपारी तीन वाजेपर्यंत अनेक केंद्रांवर मतदारांची गर्दी वाढली. छत्रपती संभाजीनगर मध्य पूर्व पश्चिम मतदारसंघात उमेदवारांनी केंद्रांना भेटी दिल्या. सायंकाळी सहा वाजता मतदान प्रक्रिया संपली, तर काही ठिकाणी बूथवर मतदार जास्त असल्यामुळे रात्री उशिरापर्यंत मतदान सुरू राहिलं. असो, आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घ्यायचा झाल्यास या जिल्ह्यात एकूण नऊ विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी सिल्लोड, पैठण आणि फुलंब्री या विधानसभा मतदारसंघांचा जालना लोकसभा मतदारसंघात समावेश होतो, तर कन्नड, गंगापूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर मध्य, छत्रपती संभाजीनगर पश्चिम आणि छत्रपती संभाजीनगर पूर्व या विधानसभा मतदारसंघांचा छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात समावेश होतो.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात महायुतीनं एकतर्फी वर्चस्व राखलेलं होतं. मात्र मागच्या पाच वर्षात बऱ्याच घडामोडी घडून गेल्या. शिवसेनेत फूट पडून दोन गट झाले आहेत, तर निवडणुकीच्या आखाड्यात महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन आघाड्या आमने सामने आहेत. त्यात वंचित बहुजन आघाडी आणि एम I एमचेही उमेदवार रिंगणात आहेत. अशा परिस्थितीत छत्रपती संभाजीनगरमधील वर्चस्वाची लढाई अटीतटीची होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरमधील लढतींवर मराठा आंदोलन आणि जरांगे पाटील यांचाही प्रभाव राहील असं बोललं जात आहे. आता छत्रपती संभाजीनगरमधील विधानसभा मतदारसंघांमध्ये सध्या कोण आघाडीवर आहेत याचा आपण क्रमवार आढावा घेऊयात. छत्रपती संभाजीनगरमधील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मंडई सिल्लोड. सिल्लोडमध्ये सर्वाधिक ऐंशी टक्के मतदानाची नोंद झाली असून महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे नेते अब्दुल सत्तार हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे सुरेश बनकर हे निवडणूक लढवत आहेत. मतदानानंतर सिल्लोडमध्ये अटीतटीची लढत झाल्याचं पाहायला मिळालं. वादग्रस्त वक्तव्य आणि ठाकरेंशी तोडलेली नाळ याचा अब्दुल सत्तार यांना फटका बसेल अशी परिस्थिती दिसून आली. उद्धव ठाकरे यांच्या जंगी सभेनं तिथं वातावरण थोडंसं महाविकास आघाडीकडे झुकल्याचं चित्र आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता सिल्लोडमध्ये यावेळी अब्दुल सत्तार यांना निवडणूक जड जाण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमधील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे कन्नड. म्हणजे कन्नडमध्येही शिवसेनेचे ठाकरे आणि शिंदे हे गट आमने सामने आलेले आहेत. ठाकरे गटाकडून तिथं विद्यमान आमदार उदयसिंह राजपूत, तर शिवसेना शिंदे गटाकडून रावसाहेब दानवे यांच्या कन्या संजना जाधव आणि त्यांच्या विरोधात त्यांचे पती हर्षवर्धन जाधव हे देखील रिंगणात आहेत. त्यामुळं यावेळी कन्नडमध्ये अटीतटीचा सामना रंगलेला पाहायला मिळाला. मतदानाला लोकांचा रिस्पॉन्स ओके ओके राहिला. दरम्यान हर्षवर्धन जाधव यांच्याकडून होणाऱ्या मतविभाजनाचा फटका महायुतीला बसून तिथं ठाकरे गटाचे उदयसिंह राजपूत बाजी मारू शकतात असा प्राथमिक अंदाज आहे. पण निकाल तेवीस तारखेला हाती येईल. पुढं छत्रपती संभाजीनगरमधील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे फुलंब्री. म्हणजे फुलंब्रीमध्ये भाजपाच्या अनुराधा चव्हाण यांच्यासमोर काँग्रेसचे विलास औताडे यांनी आव्हान उभं केलं आहे. त्याशिवाय मराठा आंदोलक मंगेश साबळे हे देखील तिथं अपक्ष निवडणूक लढवत आहेत. मतदाना दिवशी लोकांशी बोलल्यानंतर एकूण परिस्थिती पाहता तिथं अटीतटीची लढत होण्याची शक्यता दिसत आहे. तसंच तिथं मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रभाव अधिक दिसून आला आहे. त्यामुळे तिथल्या लढतीत सद्यस्थितीत विलास औताडे यांचं पारडं जड दिसत आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती sambhajinagar मध्य. या विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे प्रदीप जयस्वाल विरुद्ध ठाकरे गटाचे बाळासाहेब थोरात अशी लढत आहे. मुस्लिमांचं प्रमाण लक्षणीय असलेल्या मतदारसंघात एम I एमनं नासिर सिद्दीकी यांना उमेदवारी दिली आहे, तर वंचितनं जमाल कुरेशी यांना रिंगणात उतरवलेलं आहे. या चौरंगी लढतीमुळे या मतदारसंघातील चुरस वाढली आहे.
दरम्यान मुस्लिम मतदारांची भूमिका तिथं निर्णायक दिसून आली, कारण त्यातून होणारं मतविभाजन निकालावर परिणाम करताना दिसत आहे. शिंदेच्या सेनेनं त्यांची पकड असलेल्या वसाहतीत विरोधकांना कोणतीही संधी दिली नाही. बहुतांश ठिकाणी शिंदे सेनेचं काम भाजपनं केलेलं दिसलं, तर ठाकरेंच्या उमेदवारांनाही त्यांचा गड त्वेषानं लढवला. एमआयएमच्या उमेदवारांना मात्र मुस्लिम बहुल भागात एक हाती वर्चस्व गाजवल्याचं चित्र दिसलं. आता सध्या तिथं महायुतीचं पारडं जड दिसत आहे. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगरमधील पाचवा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे छत्रपती sambhajinagar पश्चिम. या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे संजय शिरसाट आणि ठाकरे गटाचे राजू शिंदे यांच्यात लढत होत आहे. दोन हजार एकोणीस मध्येही हे दोन्ही नेते आमने सामने आलेले होते, तेव्हा संजय शिरसाट यांनी मोठ्या फरकानं बाजी मारलेली होती. मात्र आता येथील परिस्थिती बदललेली आहे. त्यात कालीचरण महाराजांनी जरांगे पाटलांबाबत केलेल्या वक्तव्याचा फटका संजय शिरसाट यांना बसताना दिसेल. पण संजय शिरसाट यांचा दीर्घ अनुभव आणि केलेली विकास कामं संजय शिरसाट यांच्या पथ्यावर पडेल. मतदानानंतर संजय शिरसाट हे छत्रपती sambhajinagar पश्चिम मतदारसंघात वरचढ दिसत असले तरी धक्कादायक निकाल लागू शकतो असा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगरमधील सहावा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती sambhajinagar पूर्व. या मतदारसंघात भाजपाचे अतुल सावे विरुद्ध काँग्रेसचे लहू शेवाळे यांच्यात लढत आहे. मात्र मतदाना दिवशी तिथली खरी लढत ही अतुल सावे विरुद्ध एमआयएमचे इम्तियाज जलील यांच्यात होताना दिसली. जलील यांच्याशिवाय तिथं आणखी काही मुस्लिम उमेदवार आहेत. मात्र मुस्लिम मतदारांचा मागच्या काही निवडणुकीतील पॅटर्न पाहता ते इम्तियाज जलील यांच्या मागे उभे राहण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीतही येथून जलील यांनाच आघाडी मिळालेली होती. त्यामुळे तिथं अतुल सावे हे डेंजर झोनमध्ये असून जलील यांचं पारडं जड आहे. छत्रपती संभाजीनगरमधील सातवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे पैठण. म्हणजे पैठणमध्ये शिंदे गटाचे विलास भुमरे विरुद्ध ठाकरे गटाचे दत्तात्रय गोरडे अशी लढत होत आहे. लोकसभा निवडणुकीत येथून महाविकास आघाडीने लक्षणीय अशी आघाडी घेतलेली होती आणि सध्या मतदाना दिवशी तोच ट्रेंड पुन्हा तिथे पाहायला मिळाला. तिथं अटीतटीची लढत आहे हे नक्की, पण त्या मतदारसंघात खासदार संदीपान भुमरे यांचा देखील प्रभाव आहे. परिणामी तिथला निकाल काय लागतो हे सद्यस्थितीत सांगणं जरा कठीण दिसून येत आहे, पण महायुतीच्या फेवरमध्ये असेल असं बोललं जात आहे. छत्रपती संभाजीनगरमधील आठवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे गंगापूर. म्हणजे गंगापूरमध्ये भाजपाचे प्रशांत बंब आणि शरद पवार गटाचे सतीश चव्हाण यांच्यात लढत आहे. प्रशांत बंब येथून तीन वेळा विजयी झालेले आहेत. लोकसभा निवडणुकीतही येथून महायुतीला आघाडी होती. मात्र मतदान पार पडलं तेव्हा लोकांचा कल पाहता मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रभाव त्या मतदारसंघावर दिसून आला आणि त्यामुळे प्रशांत बंब यांची जागा धोक्यात असल्याचे संकेत मिळत आहेत. छत्रपती संभाजीनगरमधील नववा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे वैजापूर. मंडळी, वैजापूर विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार रमेश बोरनारे आणि महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यात एक हाय व्होल्टेज लढत झाली. एक एक मतासाठी दोन्ही उमेदवारात काटेची लढत बघायला मिळाली. दर्गा बेस मतदान केंद्रावर दोन्ही गटांचे कार्यकर्ते आक्रमक झाल्यानं पोलिसांना तिथं लाठीचार्ज करावा लागला. मतदारसंघात दिवसभर वेगवान घडामोडी घडल्या. सोशल मीडियावरील फेक I डीवरून उमेदवारांचे वादग्रस्त व्हिडिओ उमेदवारांच्या चितावणीखोर फेक पोस्ट, बोगस मतदानासह मारहाणीचे प्रकार मतदारसंघात घडले आहेत. वैजापूरमध्ये काटेकी टक्कर झाली असली तरी महायुती वरचढ ठरलेली दिसली. म्हणजे मागच्या वेळी छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीला एकतर्फी वर्चस्व राखता आलं होतं, पण सध्या छत्रपती sambhajinagar जिल्ह्यात कोणाचा वरचष्मा राहणार याबाबत तुम्हाला काय वाटतंय तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.